आजचा दिल्लीतला पेशवे रोड म्हणजे तेथेच जवळ असलेल्या जंगल भागात भाऊंच्या सैन्याच्या छावण्या पसरल्या होत्या. म्हणूनच त्याला पेशव्यांचा रस्ता म्हटलं जातं. तोच आज दिल्लीतला पेशवे रोड म्हणून ओळखला जातो. ज्या ठिकाणी मराठ्यांच्या छावण्या पडल्या होत्या त्याच्या जवळच काली मंदिर होते. त्या काली मंदिरातच मराठे पूजा अर्चा करत होते. तिथेही मराठ्यांनी आपली धार्मिक व श्रद्धाळू वृत्ती सोडली नव्हती. आजही ते काली मंदिर तेथे दिल्लीच आपणास पाहायला मिळते. ते मंदिर अजूनही मराठ्यांच्या धार्मिक वृत्तीची साक्ष देत उभे आहे. यमुना नदीच्या तीरावर बसलेले दिल्ली शहर हे मराठ्यांच्या अस्तित्वाची कायमस्वरूपी निशाणी बनून राहिलं. तसं दुसरीकडे दिल्लीतील मजनूदा तिला नावाच्या इमारतीपासून ते बुराडी घाटापर्यंत दत्ताजींनी आपल्या छावण्या बसवल्या होत्या. दत्ताजींचं सैन्य या भागात विखुरलं होतं. तसं दिल्लीचं रक्षण करण्यासाठी संपूर्ण यमुना नदीचा तीर मराठ्यांच्या छावण्यांनी अक्षरशः भरून गेला होता. तेथील बुराडी घाट हा तर दत्ताजींच्या पराक्रमाची साक्ष देणारा घाट. याच बुराडी घाटातून मराठ्यांचं सैन्य अब्दालीच्या सैन्यावर सर्वप्रथम चाल करून गेलं होतं. याच ठिकाणी नजीब शहा व कुतुबशहाने दत्ताजींवर गोळी झाडली व ते धारातीर्थी पडले. त्यावेळी जखमी दत्ताजींना नजीब खानने विचारलं, क्यू पटेल और लढेंगे क्या? त्यावर जखमी अवस्थेत छाती ठोकपणे दत्ताजी म्हणाले होते, बचेंगे तो और भी लढेंगे. हाच तो बुराडी घाट. तिथे अजूनही दत्ताजींची ललकारी ऐकू येते. त्या दरम्यान उत्तर भारतातील थंडीचा कडाका वाढतच चालला होता. सदाशिवराव भाऊंनी अब्दालीवर लगेचच हल्ला करायला पाहिजे होता, परंतु तो केला नाही. त्या दरम्यान दिल्लीतील मराठ्यांची रसद संपत चालली होती. त्यावेळी मराठ्यांना खबर मिळते की अब्दालीने आपली रसद कुंजपुऱ्यात लपून ठेवली आहे. मराठी थेट कुंजपुऱ्यावर हल्ला करण्यासाठी निघतात, कारण युद्ध नाही, रसद नाही, खायला अन्नही नाही, अशी अवस्था मराठ्यांची त्यावेळी झाली होती. त्याचवेळी दिल्ली सोडून मराठ्यांनी कुंजपुऱ्यावर हल्ला केला. त्यात अब्दालीचे हत्ती घोडे मराठ्यांनी ताब्यात घेतले व त्याच ठिकाणी त्यांना दत्ताजींचा शिरच्छेद करणारा कुतुबशहा सापडतो. जसे दत्ताजीचे शिर कापून त्याने मिरवत नेले होते, तसंच सदाशिवराव भाऊ यांनी कुतुबशहाचं शिर धडावेगळं केलं व ते मिरवत गाजवत छावणीत नेलं. तसं कुंजपुरा जिंकल्यावर मराठी दिल्लीत माघारी न येता पुढे कुरुक्षेत्रावर जातात. ते हेच कुरुक्षेत्र जिथं महाभारतातील कौरव पांडवांचं युद्ध झालं होतं. त्या कुरुक्षेत्राच्या दिशेने मराठी सरदार पोहोचले. त्यावेळी उत्तरेकडील थंडीचा कहर अजूनच वाढत चालला होता. असंच दख्खनकडून मराठे सैन्य अन्वाने उघड्या अंगाने उत्तरेत पोचलं होतं. तसं कुरुक्षेत्रावर पोचल्यावर मराठ्यांना परत आपल्या धार्मिक भावनांचा मोह आवरता आला नाही. कुरुक्षेत्रावर ज्या ठिकाणी अर्जुनाच्या मनाची द्विधा अवस्था झाली होती व त्याने युद्ध करण्यास नकार दिला होता, त्याच ठिकाणी श्रीकृष्णांनी आपला रथ थांबवला व तेथेच भगवंताने अर्जुनाला उपदेश दिला होता. त्याच ठिकाणी भाऊंनी आपलं सैन्य थांबवलं व तेथे पूजा अर्चा करण्यात पुन्हा मराठी सैन्य मग्न झालं.
तिकडे मात्र दिल्लीकडून अब्दाली यमुनेच्या तीरावर येऊन पोचला होता. तसा तो यमुना नदी पार करण्याचा प्रयत्न सातत्याने करत होता. असे म्हणतात त्यावेळी तो स्वतः यमुना नदीत उतरला व आपल्या सैन्याला पाण्यात उतरवण्यास भाग पाडले व अवघ्या 3 दिवसात त्याने आपल्या सर्व हत्ती घोड्यांसहित यमुना नदी पार केली होती. इथेच मराठी नेमके गाफील राहिले व मराठ्यांचा अंदाजही चुकला होता. मराठ्यांना खबर लागली की अब्दाली यमुना नदी पार करून दिल्लीच्या दिशेने येत आहे. तसं मराठ्यांनी कुरुक्षेत्र सोडलं व दिल्लीच्या दिशेने परत माघारी फिरले ते पानिपतकडे. ते हेच पानिपत होते जिथे आधीच दोन मोठ्या लढाया या पानिपतच्या भूमीने पाहिल्या होत्या. तलवारीच्या सपासप आवाजाने घोड्यांच्या हत्तीच्या आर्त किंकाळ्या या पानिपतने आधीच ऐकल्या होत्या. जणू पानिपतच्या रणभूमीला याची सवय झाली होती. जणू हजारोंच्या रक्ताने आधीच पानिपत न्हावून निघालं होतं. तसं 1 नोव्हेंबर 1760 मध्ये मराठ्यांचं सैन्य पानिपतच्या रणभूमीवर पोचलं. तेव्हा एकाच वेळेला दोन्ही सैन्य पानिपतवर रणभूमीवर पोचलेलं काही अंतर ठेवून एकमेकांसमोर तळ ठोकून बसलं होतं. त्यावेळी मराठी सैनिकांनी आपल्या छावण्यांपुढं संरक्षणासाठी 10 फूट खोलीचे खंदर खोदले होते. तोफांसाठी मोर्चे बांधले होते. परंतु या दरम्यानच्या 2 महिन्याच्या कालावधीत दोन्ही सैन्यात छोट्या मोठ्या लढाया होतच होत्या. अब्दाली नेमका दिल्ली आणि मराठी यांच्याबरोबर मध्येच बसला होता. त्यामुळे मराठ्यांना दिल्लीकडून मिळणारी रसद पूर्णपणे थांबली होती. तसं मराठ्यांना रसद पुरवण्याची जबाबदारी बुंदेलखंडाकडे होती. परंतु अब्दालीने सुरुवातीलाच बुंदेलखंडाचा बंदोबस्त केला होता. त्यामुळे तिकडून मिळणारी मराठ्यांची रसद पूर्ण बंद झाली होती. मराठ्यांना मदत करणाऱ्या शिखांना देखील अब्दालीने धमकावले होते. तेव्हा आता मराठ्यांच्या सैनिकांच्या अवस्था अन्नामुळे खूपच दयनीय झाल्या होत्या. अन्नासाठी ते हळूहळू हळहळ करू लागले. जवळील सर्व धान्य त्यावेळी संपलं होतं. हत्ती घोड्यांचा चाराही संपला होता. ते जनावरं अन्ना वाचून मरू लागली. तशीच अवस्था सैन्याची देखील होऊ लागली. हत्ती घोडे कसेतरी झाडांचे पाला व मुळं खाऊन जगू लागली. अशा अवस्थेत एकच पर्याय होता, तो म्हणजे युद्धाचा. नाहीतर अन्न पाण्यावाचून सैन्य व जनावरं अशीच मरून जायची. तसं अखेर शेवटी मराठ्यांनी युद्धाचा निर्णय घेतला. तसं युद्धाआधी युद्धाची रणनीती ठरवली गेली. परंतु त्यात अजून एक अडचण म्हणजे त्याचवेळी नेमकं शिंदे व होळकर सरदारांना गनिमी काव्याने युद्ध हवे होते. परंतु ते शक्य नव्हतं, कारण पानिपतचं मैदान हे सपाट मैदान होतं व मराठ्यांच्या बऱ्याच सैन्याला गनिमी काव्याची सवय होती. त्यावेळी भाऊंनी कसलाही विचार केला नाही, कारण त्यांना इब्राहिम खान गारदीच्या तोफांवर प्रचंड विश्वास होता. कारण सपाट मैदानात तोफांची चाल कमालीची असते असं भाऊंचं मत होतं. पानिपत रणभूमी ही मैदान सपाट प्रदेश आहे, त्यामुळे युरोपियन पद्धतीने गोलाची म्हणजेच सुलतानी डवा पद्धतीने लढाई करण्याचा निर्णय भाऊंनी घेतला. मात्र जुन्या सरदारांना हा भाऊंचा निर्णय पसंत पडला नाही. त्यांनी भाऊंना त्यावेळी कडकडून विरोध केला. परंतु या गोष्टीचा विचार करायला वेळ कमी होता, म्हणूनच उद्याच लढाई होणार असा भाऊंनी आदेश दिला.